अ, नमस्कार दादा. आज पुसेगावचं मैदान, मानाचं मैदान, या मैदानामध्ये अ, एक दादा सरकार यांच्या कपाली गुलाल लागला, त्याबद्दल माहिती द्या ना जरा.
ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ओळख आहे स्वर्गीय पंढरीशेठ फडके, आमचे सर्वांचे लाडके आप्पा.
हम्म.
आज अ, आप्पांचं स्वप्न होतं की पुसेगावच्या मैदानात गुलालाचा मानकरी व्हायचं आणि आज ते स्वप्न सत्यात उतरवलं आहे गुरुनाथ शेठ फडके यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण टीम दादा सरकारची आणि महादेवाचा नंदी जो आज महाराष्ट्राचं काळीज बनला आहे कमी वयामध्ये, सर्जा या बैलानं हे स्वप्न आमचं पूर्ण केलं आहे.
हम्म. हम्म. आज अ, जबरदस्त गाडी पळाली, अ, लखन आणि सर्जा, काय सांगा त्या गाडीबद्दल, कसा स्पीड लागला?
गाडीला स्पीड अतिशय जबरदस्त लागला होता, कारण अ, लखन हा महाराष्ट्रातील टॉप फायमध्ये ज्या बैलाची गणना केली जाते आणि तो बैल ज्या पद्धतीनं पळतोय त्यापेक्षा त्या बैलाकडे शिस्त चांगली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे वासरू असताना तो सहजरित्या घेऊन येतो आणि गाडी खालूनच निघून येते आणि पुढे आल्यानंतर ती गाडी पुढे वाढतच जाते. म्हणजे सर्जा आणि लखन यांची जी गाडी म्हणतात ना का गाडी एखादी दोन बैलांची गाडी जुळली की ती एक अ, माप स्पीड लावत असते आणि तशा पद्धतीनं ही दोन्ही बैलं स्पीड लावतात.
बघा ना, आता एवढ्या कमी वयामध्ये आपणचं नाव महाराष्ट्रामध्ये त्यांनी पोहोचवलं आज सर्जा, काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल सांगायचं झालं तर मी सांगितलं मगाशी म्हटलं की अ, अ, सर्जा हा कमी वयाचा आहे, खऱ्या अर्थानं दोन दात वासरू आहे आणि महाराष्ट्रातील दिग्गज बैल जी नावारूपाला आहेत, म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अवजून त्या सर्व बैलांचं नाव घेतलं जातं आणि अशा बैलांच्या समेत ओपनच्या मैदानामध्ये दोन दाती वासरू पळून सर्जानं आज महाराष्ट्राच्या पटलावर जे नाव दादा सरकारचं होतं त्या उंचीपेक्षाही उंच ते नाव नेऊन ठेवलं आहे सर्जानं.
हम्म. आपण बघतो आप्पांचं नाव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, तसेच त्यांचे नंदी पण त्यांचं नाव अजून प्रसिद्ध करतात, काय सांगाल त्याबद्दल?
आप्पा, मी मग सांगितलं की आप्पा जरी गेले असल्या आम्हाला सोडून तरीसुद्धा आप्पा हे एक विचार होते आणि माणूस शरीर मरून जातो पण विचार कधी मरत नाही आहेत, ते विचार जिवंत आहेत.
हम्म.
त्यामुळं आप्पांचा स्वभाव आपल्या सर्वांना माहीत आहे. महाराष्ट्राची जनता किंवा देशाची जनता आप्पांवर एवढं प्रेम करायची, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आप्पा ज्या दिवशी गेले त्या दिवशी आपला महाराष्ट्रातील संपूर्ण देशातीलच नव्हे तर आखाती देशामध्ये सुद्धा प्रत्येक घरातल्या, मग तो पुरुष असेल, स्त्री असेल किंवा लहान मुलं असतील, यांच्या प्रत्येक मोबाईलला स्टेटस होतं. ही सर्वात मोठी म्हणजे दादा सरकारनं कमवलेली धनदौलत होती. एवढं प्रेम आप्पांवर लोकांचं होतं.
आपण बघतो ना, जसं आप्पा विक्रमी खरेदी करायच्या तसंच त्यांच्या पावला पाऊल ठेवून गुरुनाथ फडके हे देखील विक्रमी खरेदी करतात, काय सांगाल त्याबद्दल?
गुरुनाथ शेठ फडके, मी सांगितलं होते की आप्पांचा जो वारसा आहे तो वारसा पुढे घेऊन चालले आहेत आणि गेल्या वर्षीच्याच पुसेगाव मैदानामध्ये आम्ही सांगितलं होतं की लवकरच धमाका आपल्याला पाहायला मिळेल आणि तो धमाका या वर्षी सत्यात उतरलाय की सर्जानं आज दोन नंबरचं पारितोषिक पटकावलंय.
हम्म. हम्म.
आणि ह्याचं म्हणजे जो नियोजन आहे ही संपूर्ण टीम आहे, पण गुरुनाथ शेठ हे असं म्हणतात ना की एखादा निर्णय तो ठाम घ्यायचा असतो. म्हणजे हा सर्जा घेत असताना आमचे ड्रायव्हर दिलीप नाना असतील, तुषार बावडे असतील किंवा आमचे राहुल शेठ असतील, ह्या संपूर्ण जी टीम आहे या टीमच्या नियोजनाच्या जोरावर आज हा नंदी असं म्हणतात ना की एखादा हिरा शोधून काढणं किंवा त्या खाणीतून बाहेर काढणं आणि त्याला पॉलिश करणं हे काम आज या संपूर्ण टीमनं आणि याचं संपूर्ण श्रेय आम्ही आमचे दादा सरकारचे मॅनेज डायरेक्टर गुरुनाथ शेठ फडके यांना देतो.
हम्म. हम्म. आता मुंबईचं काही चालू झालं आहे, आपल्या मुंबईमध्ये काही सर्जा दिसणार आपल्याला, काय सांगाल?
मुंबईमध्ये परत एकदा दादा सरकार त्याच ताकदीनं, त्याच जोशानं आणि जे लोकांचं प्रेम आहे, जे लोकांनी दादा सरकारला प्रेम दिलं आहे त्या प्रेमाखातीर परत एकदा दादा सरकार सव्वीस जानेवारीच्या अड्ड्याच्या दिवशी जो अड्डा मुंबईमध्ये सर्वात मोठा अड्डा असतो सव्वीस जानेवारीचा, त्या अड्ड्याला दादा सरकारची सर्व बैलं आणि संपूर्ण टीम तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
हम्म. दादा संपूर्ण नियोजन दादा सरकारचं, कारण की हा एक आपण बनवून ठेवलेला ब्रँड आहे, तो ब्रँड तुम्हाला सांभाळायचा आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी मगाशी उल्लेख केला की ब्रँड ऑफ महाराष्ट्र, मी नेहमी का म्हणतो ब्रँड ऑफ महाराष्ट्र, तर आपण हा ब्रँड तयार केला. हा ब्रँड चालवण्याचं काम म्हणजे प्रत्येक माणूस जसं आपण प्रेम करायचा, आजही गुरुनाथ शेठ फडके असतील की जी माणसं जोडली गेली आहेत दादा सरकारची, त्या प्रत्येक माणसाला तोच प्रेम असतो.
हम्म.
जी माणसं फोन करतात, मेसेज करतात, त्यांना प्रत्येक माणसाला रिप्लाय दिला जातो. आज आपण अड्ड्यामध्ये बघितलं की जेवढे फॅन अँड फॉलोअर्स आहोत आज गुरुनाथ शेठ फडके यांचा सेल्फी काढतात, त्यांच्याबरोबर फोटो काढतात. हे प्रेम जे आप्पांनी पेरलं होतं ते आज उगवलंय आणि ते आम्ही आता पुढे हा वारसा सुरू ठेवतोय.
हम्म. प्रत्येक मैदानामध्ये सर्जा गुलाल देतो, गुरुनाथ शेट्टी मैदानामध्ये येतात त्यांना प्रत्येक वेळीला त्यांच्या कपाली गुलाल लावतो, काय सांगाल?
<coughs> सर्जा हा महादेवाचा नंदी आहे आणि हा आप्पांचा दादा सरकारच्या शिरावर असणारा आशीर्वाद आहे.
हम्म. हम्म.
आणि हा जो बैल आहे ह्या आप्पांचं जे स्वप स्वप्न होतं, आप्पा नेहमी म्हणायचे की खेळ खेळायचा तर तो एक नंबरचाच खेळायचा, ज्या दिवशी दोन नंबरमध्ये आलो त्या दिवशी हा खेळ बंद करायचा. आणि तो आशीर्वाद आज गुरुनाथ शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा नंदी आहे की जे आप्पांचं स्वप्न होतं ना त्या सत्यात उतरवण्याचं काम आमचा हा सर्जा करतोय.
हम्म. दादा थोडा वेळ आपण घेतो राहुल गोरे यांच्याकडे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा बघा ना, तुम्ही सर्जाचं नियोजन करता, काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जा खरं तर अतिशय वेगाचा नंदी आहे आणि आमची इच्छा होती की पुसेगावच्या
हम्म.
या भूमीमध्ये आणि हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जा गुलात राहावा एवढीच आमची अपेक्षा होती आणि ती आज इच्छा पूर्ण झाली आणि आज सर्जांची इच्छाच पूर्ण केली. आणि खरं तर स्वर्गवासी पंढरीशेठ फडके आप्पा यांचं स्वप्न होतं की अं, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की अं, शरीर मारताय लेकिन नाम नाही मारता.
हं.
आज तेच पुन्हा नाव या क्षेत्रामध्ये अं, उठून उभं राहिलं. आणि खरं तर मला सात महत्त्वाचं म्हणजे अतिशय चांगलं ड्रायव्हिंग प्रशांत आणि दिलीप नाना असेल या दोघांच्या अं, मुळंच आज हा गुलाल आहे असं मला वाटते.
हां. आज जर आप्पा असते तर कसा आनंद असता?
आप्पा असते तर या शा अड्ड्याला अजून वेगळं ग्लॅमर असतं आणि बैलगाडी क्षेत्राला जर ग्लॅमर जर प्राप्त कुठून झालं असेल तर ते स्वर्गवासी अं, आप्पांपासूनच झालं.
हं. अ, प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक मोठा मोठा नंदी सर्जेच्या गळ्यामध्ये असतो, कसं काय असतं, काय सांगाल?
नाही, अं, सर्जाचं नियोजन खरं तर सर्जा हा बैल पहिल्यापासून पळत होता, परंतु अं, ज्या फॉर्च्युनरच्या अड्ड्यामध्ये अं, जेव्हा बकासूर बरोबर पळाला तेव्हापासून हा बैल उजेडामध्ये आला आणि प्रत्येक घराघरामध्ये हा बैल पोचला.
हं. हं.
खरं तर अं, बकासूर आणि अं, त्यांच्या पूर्ण टीमचं मोहित शेठ असतील, संतोष मामा असतील, यांचं मनापासून आभार मानावं लागेल, कारण की त्यांनी त्यावेळेस अं, एका शब्दावरती व्हिडिओ न बघता आपल्याला बैल दिला होता आणि त्याच्यामुळंच आज अं, सर्जा अं, चर्चेत गेला आणि त्यामुळे पैरे व्हायला लागले आणि आज हा बैल अखंड महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय.
हां. अ, ज्या मालकाकडून नंदी घेतला त्या मालकाचा तर काय प्रतिसाद असतो, काय सांगाल?
नाही, खरं तर त्यांनी अतिशय चांगला म्हणजे अं, नंदी घडवला आहे आणि त्या नंदी घडवल्यामुळंच आज तो अं, एक नंबरच्या स्पीडनं पळतोय आणि त्याच्यामुळंच आज गुरुनाथ शेठ असतील, शिवांश तुषार घोरपडे म्हणजे अं, तुषार बावडे असेल आणि दादा सरकारचं पूर्ण नाव हा बैल अं, त्या घडवल्यामुळंच आज नाव करतोय.
हं.